अंबरनाथमध्ये राज्य शासनाच्या सेवा पंधरवडा अंतर्गत वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात अंबरनाथ I T आयमधील राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी स्वच्छता मोहीम राबवली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले होते. बुधवारी सकाळी पूर्वेच्या कानसाई गावातील श्री नानासाहेब धर्माधिकारी उद्यानात I T I निदेशकांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेच्या ऐंशीपेक्षा जास्त स्वयंसेवकांनी हातात झाडू फावडे घेत उद्यानातील वाढलेले गवत, केर, कचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. तसेच शासनाच्या सेवा पंधरवडा काळात I T I परिसर तसेच शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल अशी माहिती समन्वयक राजेश पाताडे यांनी दिली. यावेळी I T आयचे प्राचार्य महेश जाधव, निदेशक संघटनेचे अध्यक्ष व्ही एल पाटील, राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक विनोद कोटवदे, दीपक चौधरी, कार्यक्रम अधिकारी मुरलधर सरवदे, सुरेश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने स्वयंसेवक उपस्थित होते.
भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस या अनुषंगाने केंद्राने राज्य शासनाकडे जो एक प्रोजेक्ट दिलेला आहे सेवा पंधरवडा, तो जो आहे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना राबवायचा आहे. त्या अनुषंगाने हिराजी गोमाजी पाटील वीर हुतात्मा औद्योगिक प्रशिक्षण संस्था अंबरनाथ यांचे राष्ट्रीय सेवा योजना आणि कर्मचारी वृंद त्यातर्फे आणि विद्यार्थी, तर हे स्वयंसेवक सर्व आमचे जवळजवळ सत्तर ते ऐंशी स्वयंसेवक हे कानसई गाव या ठिकाणी आपण आज स्वच्छता मोहीम राबवतो आहोत आणि हा पंधरवडा आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर त्या अनुषंगाने हे विद्यार्थी इकडे असलेल्या कचरा असेल, काही झाडे, जंगली झाडं वगैरे यांचं यांचं उकरून त्यांना स्वच्छता करून त्या ठिकाणी आम्ही ही मोहीम राबवत आहोत आणि ही मोहीम आम्ही पंधरवडा हा पूर्णपणे राबवणार आहोत.